श्वासकृतीचा व ध्यास कीर्तीचा, गुरु असतो श्वासकृतीचा, गुरु असतो मार्ग यशाचा, गुरु असतो किरणाशेचा, गुरु असतो किरणाशेचा. आषाढ पौर्णिमेलाच व्यास पौर्णिमा किंवा गुरुपौर्णिमा असे म्हणतात. प्रथम मी गुरुपौर्णिमेच्या माझ्या गुरुवर्यांना कोटी कोटी प्रणाम. सर्व विद्यार्थ्यांना, सर्व शिक्षकांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. गुरु या शब्दामध्ये सगळे आहे. नेहमी तुल्य शिष्याने गुरुला देवतुल्य आहे. त्यांना खरे त्यांनी एक घातल्याचे अनेक उदाहरणे आहेत. गुरु विषय करू शकत. महर्षी द्रोणाचार्य यांचे महाभारतातील आजही युवकांना नवी दिशा देतात. आई वडील पंख देतात, आई वडील पंख देतात, त्या पंखात भरारी मारण्याचे बळ गुरुजन देतात. तर मी आज तुम्हाला एक गुरु शिष्याविषयी गोष्ट सांगणार आहे. तर एका आश्रमात दोन शिष्य असेच गप्पा मारत बसलेले असतात. तर बोलता बोलता त्यांचा विषय की जे सर्वात कशात आहे. तर पहिला शिष्य दुसऱ्या शिष्याला म्हणतो की जगात सर्वात जास्त सामर्थ्य तर हत्तीत आहे. पहिला शिष्य म्हणतो, नाही, मला तर असं वाटतंय जगात सर्वात सामर्थ्य तर हवेमध्ये आहे, कारण वादळ आले तर सर्व उडून जाते. त्यानंतर पहिला शिष्य परत म्हणतो, नाही, सगळ्यात असं तर मग सगळ्यात जास्त सामर्थ्य मला तर की पाण्यामध्ये आहे, कारण पूर आला तर सर्व वाहून जाते. अशा बोलत असतानाच त्यांचे गुरुवर्य येतात आणि ते गुरुवर्यांनाही प्रश्न विचारतात की गुरुवर्य, आम्हाला सांगा की सगळ्या जगामध्ये सर्वात सामर्थ्य कशात आहे? त्यावेळेस गुरुवर्य मागचा पुढचा विचार न करता त्यांच्यावर खेकसतात आणि म्हणतात, फालतू प्रश्न विचारतात, चला अभ्यासाला बसा. त्यावेळेस गुरु निघून जातात. त्यावेळेस ते शिष्य बोलतात, आपले गुरु असेच आहेत, आपले गुरु वाईटच आहेत, असे खूप वाईट गुरुबद्दल बोलतात. त्यानंतर थोड्या वेळाने परत गुरुवर्य येतात आणि शांतपणे त्या बोलतात की तुम्ही जो मगाशी मला प्रश्न विचारला ना, तो खरंच मला खूप आवडला.
कसं काय? मिनिटाचा व्हिडिओ याच्यात किती म्हणशील तेवढा. तो आताच मिनिट पाडले तरी दाब थोडं थांबतो मिनिट.
त्यावेळेस आणि तुम्ही फालतू वेळ घालवत नाही, तुम्ही ज्ञानवर्धक अशा गप्पा मारतायत, असे म्हणून गुरुवर्य परत जातात.
झाला का मिनिटात 3 मिनिटाच्या वर.
त्यावेळेस परत शिष्य बोलतात की खरंच आपले गुरु एवढे हित कारण ते त्यांनी आपल्यासाठी खूप काही केले आहे. परत थोड्या वेळाने गुरुवर्य येतात आणि परत त्या शिष्यांना म्हणतात की तुम्हाला काही समजलं का काय? मी आज जरा विचित्रच वागलो ना? त्यावेळेस शिष्य आश्चर्याने गुरुवर्यांकडे पाहतात.